प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता म्हणजे निरूपणाकरिता प्राप्त असणारा अभंग महान भगवत भक्त जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा अत्यंत प्रसिद्ध महत्वाचा स्वतःच्या ठिकाणी प्रगट झालेली बलवत्तता सांगणारा गोड असा चार चरणाचा अभंग आहे. या अभंगातून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेली ही जी बलवत्तता आहे ती बलवत्तता तीन पद्धतीने आपल्याला विचारात घेता येण्यासारखी आहे. अभंगाच्या पहिल्या चरणातली भाषा आहे, बळियाची अंकिता आम्ही झालो बळीवंत, आम्ही बलवान झालो. ही बलवत्तता कोणकोणत्या पद्धतीने विचारात घेता येण्यासारखी आहे? एक, संसाराच्या संबंधाने विचारात घेता येण्यासारखी आहे, दुसरी व्यवहाराच्या संबंधाने विचारात घेता येण्यासारखी आहे आणि तिसरी परमार्थाच्या संबंधाने विचारात घेता येण्यासारखी आहे. संसाराच्या संबंधाने बलवत्तता कशी? लाथाळीला संसार केला षडूर्मीचा मार. व्यवहाराच्या दृष्टीने बलवत्तता कशी? जनतन धन केले तृणाही समान. आणि परमार्थाच्या दृष्टीने बलवत्तता कशी? तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माथा बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. असा एक विचार आपल्याला करता येण्यासारखा आहे. आणखीन एक विचार माझ्या दृष्टीने मला असं वाटतं की या अभंगामध्ये तीन पद्धतीची बलवत्तता महाराजांनी सांगितलेली आहे. एक ज्ञानाची बलवत्तता आहे, दुसरी वैराग्याची बलवत्तता आहे आणि तिसरी भक्तीची बलवत्तता आहे. ज्ञानाच्या बलवत्ततेचा परिणाम, वैराग्याच्या बलवत्ततेचा परिणाम आणि भक्तीच्या बलवत्ततेचा परिणाम जर विचारात घ्यायचा झाला, अभंगाचं दुसरं चरण हे ज्ञानाची बलवत्तता सांगणारं आहे, अभंगाचं तिसरं चरण हे वैराग्याची बलवत्तता सांगणार आहे आणि अभंगाचं चौथं चरण हे भक्तीची बलवत्तता सांगणार आहे. पहा तुम्ही, ज्ञानाची बलवत्तता काय झालं? लाथाडीला संसार केला षडूर्मीचा मार, ही ज्ञानाची बलवत्तता आहे. वैराग्याची बलवत्तता काय आहे? जनतन धन केले तृणाही समान, ही वैराग्याची बलवत्तता आहे. आणि भक्तीची बलवत्तता काय आहे? तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माथा, ही भक्तीची बलवत्तता आहे. म्हणजे अशा पद्धतीने या अभंगाचा विचार करता येईल. दोन पद्धती मी आतापर्यंत अभंगाचा विचार करण्याच्या सांगितल्या. आणखीन एक पद्धत आपल्याला या अभंगाचा विचार करताना आपल्याला पाहता येण्यासारखी आहे. या अभंगाच्या दुसऱ्या चरणातली पूर्वार्धाची भाषा जर अगोदर घेतली आणि मग बाकीची तीन चरण जर लावता कशी येतात त्याचा विचार आपल्याला करता येण्यासारखा आहे. काय आहे, बऱ्याचदा आपल्याकडे अभंगाचं दुसरं चरण हे ध्रुपद म्हणून सांगितलं जातं. म्हणजे दुसरंच असतं अशातला भाग नाही, दुसरंच असतं अशातला भाग नाही, परंतु बहुतांशी अभंगाला दुसरं चरण ध्रुपद म्हणून आहे. काही काही अभंगाला पहिलं चरण ध्रुपद आहे, काही काही अभंगाला चौथं चरण ध्रुपद आहे, काही काही अभंगाला ध्रुपदच नाही. असे कित्येक अभंग आपल्याला गाथ्याचं वर्गीकरण करताना पाहायला सापडतात. आता याच्यामध्ये अभंगाच्या या दुसऱ्या चरणातली पूर्वार्धाची भाषा जर अगोदर घेतली, लाथाडीला संसार आणि लाथाडीला संसार याचं काय कारण झालं बाबा? तुकाराम महाराज सांगतात काही नाही, बळीयाची अंकिता आम्ही झालो बळीवंत, हे त्याचं कारण आहे. लाथाडीला संसार याचा परिणाम काय झाला? जनतन धन केले तृणाही समान. लाथाडीला संसार याचं सामर्थ्य काय झालं? तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माता. विठ्ठला. तीन विचार आतापर्यंत सांगितले. एक, व्यवहाराची बलवत्तता, संसाराची बलवत्तता, परमार्थाची बलवत्तता असा विचार करा, किंवा ज्ञानाची बलवत्तता, वैराग्याची बलवत्तता, भक्तीची बलवत्तता असा विचार करा, किंवा लाथाडीला संसार हे अगोदर घ्या आणि बाकीची तीन चरण लावून घ्या. आणखीन एक विचार सांगून जातो जाता जाता पुढं, आणखीन एक विचार मला भावलेला पटलेला आपल्या पुढं मांडून फक्त जातो. या आळंदीतल्या कीर्तनामध्ये काय करायचं असतंय, आपल्याला जे भावलं, जे पटलं, जे विचार करून चिंतनातून प्रगट झालं ते मन मोकळेपणाने मांडायचं. मन मोकळेपणाने मांडायच्या ज्या मोकळ्या जागा आहेत त्याच्यातली एक जागा म्हणजे आळंदी आहे. आपल्या मनात जे वाटतं ते इथं बोलावं. का बोलावं? दोन दृष्टीने बोलावं. एक तर आपल्याला जे वाटतं ते इथं बोलावं का, आपला जो विचार आहे तो योग्य आहे का अयोग्य आहे ही सांगणारी माऊली इथं आहे, म्हणून आपण इथं बोलावं, एक गोष्ट. आणि आपला विचार जर अयोग्य असेल तर तो योग्य कसा करायचा ही सांगणारी माऊली इथं आहे, ही दुसरी गोष्ट. म्हणजे या दोन्ही गोष्टी आपल्याला इथं प्रगट होतील म्हणून मनात आलेले भाव फक्त आपल्या समोर मांडायचे असतात. मी आणखीन एक चौथा विचार या अभंगाच्या संबंधाने मला वाटलेला, तो तसाच बरोबर असेल अशी अजिबात माझा विश्वास नाही किंवा अजिबात मी तसं आत्मविश्वासाने बोलणारही नाहीये, पण अंदाज लावून फक्त पुढे जातो. आणखीन एक विचार या अभंगाचा करताना आपल्याला असा करता येईल, काय आहे, तत्वज्ञानामध्ये कारण कार्याचा संबंध आपल्याला सांगितला जातो. एखादं कारण असतं, त्या कारणाचं कार्य घडतं आणि त्या कार्याचा परिणाम माणसाच्या जीवनावर होत असतो. आपल्याकडे अशी प्रक्रिया सांगितलेली दिसून येते. हा परिणाम कशाचा आहे? अहो त्या कार्याचा आहे. ते कार्य कशाचं आहे? अहो त्या कारणाचं आहे. म्हणजे कारणापर्यंत जावं लागतं. परिणामाचा विचार कार्याच्या माध्यमातून कारणापर्यंत केला जातो. या अभंगाचा जर अशा तीन शब्दांनी विचार करायचा झाला तर मला असं वाटतं की या अभंगामध्ये कारण अभंगाच्या पहिल्या चरणातली पूर्वार्धाची भाषा, बळीयाची अंकित हे झालं कारण, आम्ही झालो बळीवंत हे झालं कार्य, आणि या कार्याचा परिणाम म्हणजे अभंगाचे बाकीचे तीन चरण आहेत. या कार्याचा परिणाम काय झाला? लाथाडीला संसार. या कार्याचा परिणाम बळवंत झाल्यानंतर काय परिणाम झाला? जनतन धन केले तृणा समान. आणि या कार्याचा परिणाम काय झाला? तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माता. म्हणजे कारण, कार्य आणि परिणाम असाही अभंगाचा विचार करता येईल. विठ्ठल.
विविध पद्धतीने या अभंगाचं चिंतन करता येण्यासारखं काही बलवत्तेच्या संबंधाने आपल्याला विचार करायचा आहे. ज्या भूमीमध्ये ही सेवा होते आणि ज्याचं औचित्य या सेवेचं आहे हे आपल्याला सगळ्यांना विदित आहे की इथं स्वामी अमृतनाथ महाराजांच्या या मठामध्ये ही सेवा संपन्न होते, याचं कारण आपल्याला सगळ्याला माहीत आहे. महाराजांचा हा पुण्यतिथीचा सोहळा 52 वर्ष यावर्षी पूर्ण होत आहेत, त्याच्या निमित्ताने हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय श्रद्धेय परमस्नेही हरिभक्तीपरायण पुरुषोत्तम दादा पाटील महाराज आणि त्यांचा सगळा परिवार, इथं असणारी आळंदीकर किंवा या संस्थांवर प्रेम करणारे सगळे अनुयायी मंडळी या सर्वांच्या सहकार्याने हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. गेल्या अनेक वर्षापासून माझ्याकडे इथं कीर्तनाची सेवा येते आहे. जरा हाच शब्द वेगळ्या भाषेत बोलायचं झालं तर हे परंपरेचं कीर्तन आहे असं म्हटलं तर, कारण परंपरा शब्द आम्हाला जोडायला जरा जास्त आवडतो. आम्हाला कुठेही परंपरा जोडली की मग आम्ही कायमचे मोकळे होतो. म्हणजे आमच्या बाबतीत बोलून गेलो, परंपरा शब्द जोडला की आम्ही जरा मोकळे होतो, म्हणजे संपलं बाबा, एकदा हे आमच्या परंपरेचं गाव आहे असं म्हटलं की विषय मिटतो हो, त्याला फार ताण पडत नाही पुढच्या गोष्टीला. म्हणून हे परंपरेचं कीर्तन असल्यामुळे असं म्हणायला हरकत नाही. खरं तर इथं कीर्तन करत असताना मी मगाशी बोलून गेलो, पण आत्ता मात्र अशी परिस्थिती आहे की नेहमी बाबा असतात, आदरणीय पूज्य श्री पृथ्वीराज बाबा अनेक वर्ष झालं आहेतच, बाबा असतात, पण यावर्षी बाबासाहेब म्हणजे आदरणीय महाराज आले, मी घाबरून गेलो अगदी. म्हणजे महाराज जेव्हा आले तेव्हा मला कळालं नाही, मला वाटलं भेटून जाणार आहेत काही, की लांबून दिसत होते मला यायला लागलेले, भेटतील आणि जातील, कारण हा कार्यक्रमाचा सगळा गर्दीचा कार्यक्रम म्हणजे प्रत्येकाला कीर्तन आहे, त्यांच्याही पाठीमागे कुठेतरी सेवा असणारच आहे, पण तरी सुद्धा ते का थांबले मला इथं बसले कळालं नाही. म्हणून मी हळूच त्यांना म्हटलं की तुम्हीच करा कीर्तन. मी कानामध्ये त्यांना म्हटलं, ते म्हटले अगोदर सांगितलं असतं तर केलं असतं, या अभंगावर मला जमत नाही असं मला ते म्हणून गेले. मी म्हटलं तुम्ही मला अगोदर सांगितलं असतं तर तुम्हाला ज्या पाहिजे ते घेतलं असतं, मला काय, मला फक्त घ्यायचाच होता, बोलायचं तुम्हाला होतं, मला काय. परंतु एक वेगळे संबंध आहेत आदरणीय पूज्य श्री बाबासाहेब महाराज इंगळे महाराजांचे आणि माझ्या घराण्याचे फार वेगळे संबंध आहेत. मी खूप लहान असल्यापासून माझ्या घरामध्ये ते येत आहेत. माझे वडील पूज्य, माझे वडील गुरुरे दादा आणि त्यांची अतिशय जीवलग मैत्री. मला आठवतंय धामणगावामध्ये आमच्या मूळ गावी जवळजवळ 25-30 वर्षापासून त्यांची कीर्तनं होत आहेत. आम्ही लहानपणापासून मी त्यांची कीर्तनं ऐकत आलेलो आहे, त्यांची कीर्तनं मला आवडतात, ऐकत आलो, पण त्यांच्यासारखं कीर्तन काही जमलं नाही मला, त्यांच्यासारखं जमलं नाही. मी त्याच्याही पुढे सांगू का की त्यांचं नाव घेतल्यानंतर तेच दुसरं त्याला तुलनाच करता येणार नाही. त्या व्यक्तीच्या त्या त्या अनुषंगाने काही काही गोष्टी, काही काही व्यक्तिमत्व आमच्या डोळ्यासमोर ठरलेली आहेत की ती व्यक्तिमत्व त्याच पद्धतीने किती वर्ष झालं. आज मी म्हणजे अगदी खूप लहान, माझ्या माहितीप्रमाणे दुसरी तिसरीला काहीतरी होतो मी तेव्हा जे त्यांचे कीर्तन ऐकत होतो तेव्हापासून बाबासाहेब इंगळे महाराज हे नाव महाराष्ट्रामध्ये जे काही आज ताकद निर्माण केलेलं नाव आहे वारकरी संप्रदायामध्ये, ते आज तागायत अशाच पद्धतीचं टिकून आहे नाव. आणि हे असं असं कधी टिकत नसतं, त्याला फार मोठी ताकद असते, त्याला फार मोठा त्याग असतो, फार मोठी चिंतनाची बैठक असते, ही त्यांनी आणि त्यांच्या आयुष्यामध्ये केल्यामुळे आजही ते नाव त्याच ताकदीने टिकून आहे. त्यामुळे वारकरी संप्रदायातली अशी अनेक दिग्गज मंडळी आपल्या संप्रदायामध्ये, विशेष करून मी तरुण मंडळी करता बोलेल, मी आपल्यातलाच एक आहे, पण ह्या मंडळींना सगळ्या मी डोळ्यासमोर धरतो. ही सगळी मंडळी जुनी मंडळी, याच्यामध्ये नावं घ्यायला गेलो तर कोणाचं तरी नाव राहून जाईल, म्हणून मी सगळ्या जुन्या मंडळींच्या चरणावर नतमस्तक होतो. का? कारण त्यांनी खूप प्रतिकूलतेमध्ये, बाबासाहेब महाराज जेव्हा आमच्या गावी येत होते बरं का, मी आठवतंय, तर आमच्या गावाला एसटीच नव्हती, त्यामुळे ते रायरासून चालत आलेले आहेत. त्यांना विचारा, चालत कित्येकदा त्यांनी कीर्तन येऊन केलेले आहेत. आज आम्ही गाड्या घेऊन प्रत्येक गावामध्ये अगदी वाडी वस्तीवर पोहोचतो, पण मला वाटतं की आम्ही आज गाड्यामध्ये फिरायला लागलो याला कारण ही मंडळी पूर्वी चालत गेली, हे त्याचं कारण आहे. चालत जाऊन या मंडळींनी संप्रदाय टिकवला, संप्रदाय रुजवला, तळागाळापर्यंत पोहोचले. की ते अहो काय व्यवस्था होते. आता आम्हाला सगळ्या व्यवस्था आहेत. आता आम्हाला फोनवर अगोदरच विचारलं जातं तुम्हाला जेवायला काय करायचं, अमुक तमुक. त्यावेळेस काय होतं महाराज, फोन नव्हते, काही नव्हतं, काही नव्हतं. कोणत्याही पद्धतीच्या व्यवस्था नसताना सुद्धा त्याच्यामध्ये परमार्थाचं बीज टिकून ठेवणं हे फार कठीण होतं. त्या पलीकडला काळ आणखीन बघितलं तर त्याहून कठीण, त्या पलीकडला काळ जर पलीकडला पाहिला तर त्याहून कठीण. म्हणजे वैकुंठवासी मामासाहेबांपासूनचं नाव जर आपण इकडं संस्थेच्या संबंधाने घ्यायचं झालं, पंढरपुरातली काही फडकरी मंडळी, वास्कर महाराज, देहूकर महाराज ही नावं घ्यायची झाली, किंवा मी माझ्या गुरूंकडे ज्यांच्याकडे शिकलो ते वैकुंठवासी गुरुवारी हरिभाऊ महाराज पाटील हे नाव घेता आलं, तर ही सगळी मंडळी त्याहून प्रतिकूल परिस्थिती. म्हणजे तिथून पुढं महाराजांचा हा काळ आणि तिथून मग आमचा काळ, या पद्धतीने हा सगळं संक्रमित होत आलेला काळ. पण संप्रदायाची बीज, संप्रदायाचा हा तत्वाचा प्रचार आणि प्रसार टिकविण्याकरता रात्रंदिवस आपण सगळी धडपडणारी मंडळी आहेत. त्यामुळे या जुन्या मंडळींना आणि नव्या मंडळींच्या चरणावर नतमस्तक होतो आणि या अभंगाच्या चिंतनाकडे प्रवृत्त होतो. विठ्ठला. अभंगाचा भाव सांगत असताना मी बलवत्तता हा विषय मी आपल्या डोळ्यासमोर ठेवलेला आहे. बलवान झालो, बलवान झालो ही महाराजांची भाषा आहे. आम्ही बलवान झालो. महाराजांना जेव्हा मी बलवान झालो असं म्हणायचं आहे, कोणत्याही गोष्टीचा विचार करत असताना आपल्याकडे मराठी भाषेमध्ये अशी गंमत आहे की सुख नावाच्या शब्दाचा विचार करायचा झाला की दुःख या शब्दाचा विचार अगोदर करावा लागतो. म्हणजे सुख शब्दाच्या विचाराला आरंभ करता येत असतो, बरोबर आहे. बघा तुम्ही, दिवस या शब्दाचा विचार करायचा झाला की रात्र या शब्दाच्या विचाराला आरंभ करावा लागतो, म्हणजे त्या विचाराचा सगळा विस्तार होत असतो. म्हणजे मराठी भाषेमध्ये एकमेकाच्या विरुद्धार्थी असलेले परंतु एकमेकाच्या अपेक्षेने निर्माण झालेले शब्द, त्या शब्दांचा अभ्यास केल्याशिवाय त्याचं परिपूर्ण अशा पद्धतीनं ज्ञान होणार नाही. मी का सांगायला लागलोय, मला विचार पुढे सांगायचा आहे, मला बलवत्तता ही सांगायची आहे, तर त्याच्याकरता या विचाराकडे घेऊन जातोय. सुख शब्दाचा विचार करायचा असेल तर दुःख शब्द अगोदर कळायला पाहिजे. म्हणजे सुखाला महत्व कधी येतं? दुःख असेल तर. दिवस म्हणण्याला महत्व कधी येतं? रात्र असेल तर. मी श्रीमंत म्हणण्याला महत्व कधी येतं? गरीब असेल, आओ जाऊ द्या, खरं बोलण्याला महत्व कधी येतं? हा, म्हणून बोलायचं, नाहीतर काही इच्छा आहे काय आपली? अहो खऱ्याला काय किंमत दिली असते, खोटं आहे म्हणून खऱ्याला किंमत आली का नाही? हे सगळं मराठी भाषेमध्ये किती गमतीदार आहे पहा. जरा आणखीन पुढे बोलू, मला आता विषय वाढेल. पण काय आहे, भेद आणि अभेद हा शब्द सुद्धा जेव्हा विचार करायचा आहे, म्हणजे माझ्या अल्प अभ्यासाने, माझा काही फार वेदांताचा अभ्यास आहे याच्यातला भाग नाही, पण अभेद शब्दाचा विचार करण्याकरता भेद शब्दाचा विचार तर करावाच लागतो. हो, अभेद शब्द विचार करायचा असेल तर भेद शब्दाचा विचार केल्याशिवाय अभेद काय आहे हे सांगताच येणार नाही नीट. बरं जाऊ द्या, मी हाच विषय कुठं आला तेवढा फक्त सुतवाच करून जातो. म्हणजे माझ्या अभ्यासाप्रमाणे व्यापक आणि व्याप्य हे शब्द वेदांतातले आहेत. व्यापक चराचरामध्ये आहे त्याला व्यापक म्हटलं जातं, एका ठिकाणी आहे त्याला व्याप्य असं म्हटलं जातं किंवा परिच्छिन्न म्हटलं जातं. जे काही शब्द आपल्याला वापरायचे ते वापरायचे. परंतु व्यापक शब्दाचं महत्व व्याप्य काय आहे हे सिद्ध झाल्याशिवाय व्यापक शब्दाचं महत्व कळत नाही. मी जरा आणखीन पुढे बोलतो, हा विचार समजावून सांगण्याकरता रामायणात कुठं आलाय तोही शब्द सांगून पुढे जातो. काय आहे, आपल्या चांगदेव पासष्टीमध्ये सुद्धा ज्ञानोबारायांनी चिंतन करत असताना, त्या चांगदेवाला उपदेश करत असताना सुद्धा फार चांगले गमतीचे विचार तत्वज्ञानाच्या भाषेमध्ये मांडलेले आहेत. म्हणजे मी द्रष्टा हा कधी ठरतो, मी द्रष्टा असं कधी म्हटलं जातं, मी द्रष्टा असं कधी म्हणायचं, दृश्य असेल तर, दृश्यच नसेल तर मी द्रष्टा म्हणायला काही वावच राहत नाही की हो. बरं जाऊ द्या, आपल्याला वेदांतांनी दिलेलं सगळ्यांच्या माहितीतलं उदाहरण देतो. आरसा आहे आणि आरशामध्ये आपण आपला चेहरा पाहतो. सकाळच्या वेळेला गंध लावण्याकरता आपण आरसा डोळ्यासमोर घेतो. आपल्या आरसा आहे आणि त्या आरशामध्ये जे आहे आतमध्ये पडलेलं ते काय आहे आपलं प्रतिबिंब. बरोबर आहे, सगळ्यांनी योग्य उत्तर दिलं. आता मला पुढे बोलायचं आहे. आरशामध्ये जे आहे ते प्रतिबिंब, बरोबर आहे, आरशामध्ये जे आहे ते प्रतिबिंब आणि आरशातलं हे प्रतिबिंब म्हणून हे काय झालं, बिंब. याला काय नाव तुम्ही दिलं, बिंब. आणि त्या आरशातल्या ह्याला काय दिलं नाव? आता मला प्रश्न असा विचारायचा आहे, याला तुम्ही बिंब म्हणायला कधी तयार झालात? हे प्रतिबिंब आहे म्हणून. हे जर प्रतिबिंब आहे असं सिद्ध झालं नसतं तर याला कोण बिंब म्हणायला गेलं असतं? म्हणजे प्रतिबिंबावरून बिंबाची सिद्धी आहे, याचा अर्थ बिंब सिद्ध करायचा असेल तर प्रतिबिंब अगोदर मान्य करावं लागतं. त्याच्याकरता अभेद दाखवायचा असेल तर भेद काय आहे हे अगोदर सांगावं लागतं. व्यापक काय आहे हे सांगण्याकरता व्याप्य काय आहे हे अगोदर सांगावं लागतं. त्या रामायणामध्ये जेव्हा त्या सीता मंदोदरीचा संवाद आपल्याकडे प्रसिद्ध सांगितला जातो, जेव्हा मंदोदरीला रावणाने सीतेकडे पाठवलं की तू तरी जा, ते कामातुरांना नभयम लज्जा वगैरे वगैरे सगळं वर्णन केलं जातं. ते जेव्हा मंदोदरीने हे ऐकलं की रावण आपल्याला सांगतात, म्हणजे आपला जो पती असलेला, नवरा असलेला आपल्याला सांगतोय की सीतेकडे जा आणि तिचं मन वळव आणि ती वश होईल याच्याकरता प्रयत्न कर. जेव्हा हे ऐकलं तेव्हा कोणत्या स्त्रीला बरं वाटेल हो, कोणत्या पतिव्रता स्त्रीला बरं वाटेल? बरं त्यातही ती मंदोदरी, पाच पतिव्रतेमध्ये तिचं नाव घेतलं जातं. मी थोडंसं धाडस करून एक वाक्य बोलून पुढे जातो बरं का बाबा, थोडंसं धाडस करतो. मला कधी कधी जेव्हा रामायणाचा मी अभ्यास करायला लागतो, म्हणजे थोडाच, परंतु ते भावार्थ रामायण त्यातल्या त्यात नाथ महाराजांचं रामायण, मला फारशी बाकीची रामायण जास्त अभ्यास आली नाहीत, पण नाथ महाराजांच्या रामायणाचा जेव्हा अभ्यास करायला आपण सुरू करतो तेव्हा मंदोदरी नावाचं जे रामायणातलं हे तत्व पात्र काय जे म्हणायचंय ते म्हणा, ते अतिशय विलक्षण मला वाटतं. कारण मंदोदरीचा अर्थच इतका नाथ महाराजांनी गोड सांगितलाय. मंदोदरी मंदोदरी म्हणायचं कोणाला? एकनाथ महाराज सांगतात, संकल्प विकल्प नाही जिये उदरी, म्हणून नाव तिचे मंदोदरी. मंदोदरीची व्याख्या सांगून टाकली. संकल्प विकल्प नाही जिये उदरी, म्हणून नाव तिचे मंदोदरी. ही मंदोदरी शब्दाची व्याख्या काय आहे बघा. मी जरा आणखीन या व्याख्येतल्या एका शब्दाकडे आपल्याला घेऊन जातो. संकल्प विकल्प नाही जिये उदरी, याच्यातला विकल्प शब्द मान्य करू एखाद्या वेळेस. विकल्प नाही जिये उदरी म्हणून नाव तिचे मंदोदरी, पण संकल्प सुद्धा नाही जिये उदरी म्हणून नाव तिचे मंदोदरी, हे फार कठीण आहे. थोडस माफी मागून एका विषयाला फक्त मांडतो, त्याच्यावर चर्चा पुन्हा स्वतंत्र. मी मगाच बोललो हे पीठ आहे, त्यामुळे इथं फक्त विषय मांडायचे आणि याच्यावर समग्र चर्चा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करायची. एक विषय मांडतो, माझा थोडासा बालिशपणा असेल, याच्यात थोडंसं धाडसही असेल, याच्यात थोडासा अपमर्दही मी करत असेल असं वाटत असेल, परंतु मी माझ्या त्या बोलण्यापेक्षा त्या बोलण्याच्या पलीकडे भाव काय आहे त्याच्याकडे जरा लक्ष द्या, एवढीच माझी विनंती आहे. मला फक्त मांडायचं आहे, काय सांगतो. मंदोदरी आणि सीता हे दोन नावं जेव्हा रामायणातली समोर येतात म्हणजे माझ्या दृष्टीने, तेव्हा मंदोदरीची व्याख्या करताना नाथ महाराजांची भाषा आहे विकल्प नाही जिये उदरी म्हणून नाव तिचे मंदोदरी. संकल्प विकल्प नाही जिये उदरी म्हणून नाव तिचे मंदोदरी. मला असं वाटतं की मंदोदरी ज्याच्या जवळ राहिली तो कोण आहे? रावण. आणि सीता ज्यांच्या जवळ राहत होती ते कोण आहेत? रामचंद्र प्रभू. आता ऐका माझं पुढचं बोलणं. मी म्हणून म्हटलं माझ्या फक्त शब्दाकडे लक्ष देऊ नका, त्याच्या पलीकडे भाव काय सांगायचा आहे माझ्या भावाकडे लक्ष द्या. ते याच्यातला एक भाव फक्त काढायचा प्रयत्न करतोय. या सगळ्यातून भाव, रामायणातून भाव खूप निघतात हो. भाव वाढवण्यापेक्षा भाव निघतात फार. ते निघाले पाहिजे, आपल्याला काढता आले पाहिजे. निघतात नाही असं नाही, काढायला गेल्यानंतर निघतात. आपण त्याच्या दृष्टीने बघितलं तर तुम्ही मी सगळे विद्यार्थीच आहोत, त्यामुळे या जागेवर तर सगळे विद्यार्थी. आळंदीमध्ये कोणीही, जरा माफी मागून बोलू, इथं महाराज फक्त माऊली, इथं महाराज फक्त माऊली, आणि माऊलींच्या समोर आम्ही सगळे विद्यार्थी, माऊलींच्या समोर आम्ही सगळे विद्यार्थी. मग फक्त त्याच्यात एवढाच आहे की हे मोठे विद्यार्थी, हे लहान विद्यार्थी, असा फक्त फरक करते, एवढाच फरक करता येईल. पण सगळे माऊलींच्या समोर मात्र सगळे आम्ही विद्यार्थीच, आम्ही सगळे माऊलींची लेकरं म्हणून. आणि जरा थोडंसं माझं वय कमी आहे, माझा अनुभव कमी आहे, पण तरीही पूज्य श्री बाबासाहेब महाराजांची साक्ष घेऊन बोलतो, माऊली तुकोबाराय ही दोन नावं आहेत म्हणून आम्हाला कुठेतरी संप्रदायात महाराष्ट्रात विचारतात महाराज. आम्हाला जी किंमत आली विचारलं, आज महाराष्ट्रावर गेल्यानंतर जी आम्हाला किंमत येते त्याला एकच काम आहे, फक्त आम्ही ज्ञानोबाराय तुकोबारायचं नाव घेतो. जरा माफी मागून आणखीन एक वाक्य बोलू, ज्ञानोबाराय तुकोबारायचं नाव जर आम्ही घेतलं नाही तर आम्हाला कोणी विचारणार नाही म्हणण्यापेक्षा एक शब्द आहे, पण मी बोलत नाही असं म्हणतात ते तुमच्या तुम्ही विचारून घ्या, अंदरची बात जाणे. सगळ्याही गोष्टी इथं इतक्या बोलायच्या नसतात, हेही कठीण आहे. <laughs> जितकं बोलायचंय तितकं काही काही बोलू नये हेही तितकंच खरं आहे, पण खरंच आहे, ती वस्तुस्थिती आहे.